जगात भारी कोल्हापुरी हे आपण नेहमीच ऐकत आलोय. मग ते कोल्हापूरचं तांबडं पांढरा रस्सा असू दे नाहीतर आपली मिसळ असू दे, पण आपली kolhapuri chappal ही जगात भारीच आहे हे आता सिद्धच झालंय बरं का. कारण आपल्या महाराष्ट्राची आणि कोल्हापूरची ओळख असलेली कोल्हापुरी चप्पल थेट विदेशात पोहोचल्या, ते पण दीड लाखाच्या पार असलेल्या किमतीत. पण याचा कोल्हापूरकरांना थोडा राग आल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं झालं असं की सातासमुद्रापारच्या एका फॅशन शो मध्ये Prada नावाच्या एका जगविख्यात कंपनीवर कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड चोरीचा आरोप होतोय. कोल्हापुरी चप्पल आपल्याकडे आठशे ते हजार पर्यंत मिळते. मात्र धक्कादायक म्हणजे हुबेहूब त्यांनी कॉपी केली. Prada ही इटलीची कंपनी जगभरात आपली कोल्हापुरी चप्पल एक लाख पाच हजारांना विकत असल्याचा दावा केलाय. अशातच Prada कंपनीने एक फॅशन शो आयोजित केला होता. त्याचवेळी एकाहून अधिकांनी कोल्हापुरी चप्पलेचा ब्रँडिंगसाठी वापर केल्याचं पाहायला मिळालं. Pradaच्या या कारनाम्यामुळे कोल्हापूरकरांच्या मनात थोडा संताप पाहायला मिळतोय. कंपनीने याचे किमान श्रेय तरी कोल्हापूरच्या चप्पल कारागिरांना द्यायला हवं होतं, असा सूर समाज माध्यमांवर उमटला आहे. जगप्रसिद्ध कोल्हापुरी चप्पलला जी आय मानांकन मिळालं असताना हे कसं होऊ शकतं, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित करण्यात येत आहे. आता या सगळ्या राड्यानंतर सोशल मीडियावर कोल्हापुरी चप्पलची चर्चा चांगलीच रंगली आहे. पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण यातून एक मात्र खरं, कोल्हापूरकरांचा नाद करायचा नसतो. ते कुठल्याच मुद्द्यात कोल्हापूरचा अपमान सहन करत नाही, कारण जगात भारी कोल्हापुरी.